जिल्हा क्षयरोग कार्यालय नाशिक तसेच तालुका आरोग्य अधिकारी त्र्यंबकेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत टीबी मुक्त ग्रामपंचायत गौरव सोहळा त्र्यंबकेश्वर पंचायत समिती येथे आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या तहसीलदार संचेती मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच गटविकास अधिकारी लेंडी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोतीलाल पाटील यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. देश जिंकेल टीबी हरेल याबाबत मान्य तहसीलदार संचेती यांनी मार्गदर्शन केले आहे. सर्व विभागाच्या सहभागाने निश्चितच क्षयरोगाचे दूरीकरण शक्य आहे असे मत गटविकास अधिकारी लेंडे यांनी मांडले. या कार्यक्रमात त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तेवीस ग्रामपंचायतींना टीबी मुक्त पुरस्कार देण्यात आला असून या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साधना बच्छाव यांनी केले असून या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजेंद्र गोसावी, विलास खैरनार, हेमंत एसे, संजय तायडे, अमोल दीक्षित, अमोल जगताप, जयराम गायकवाड, विनायक सोनवणे यांनी अधिक परिश्रम घेतले असून श्री वाल्मिक मोकळ यांनी उपस्थितांचे आभार मानले.
त्र्यंबकेश्वर तालुक्यामधील जवळपास तेवीस ग्रामपंचायती ह्या टी बी मुक्त म्हणून घोषित झालेल्या आहेत आणि मागच्या वर्षी ह्या अकरा होत्या, बरोबर आहे. तर आपली प्रगती आपण म्हणजे दुप्पटीनं परत वाढवलेल्या आहे. तर मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे, टी बी हे पसरणारा आजार आहे. ते फक्त जीव घेणंच नाही तर पसरणारं पण आहे. त्यामुळे एकाला झालं की तो बाकीच्यांना पसरतो, इतरांनाही त्याची बाधा होते. त्यामुळे हा आजार हे अभियानाच्या स्तरावर घेऊनच म्हणजे हा या आजारावर उपाययोजना व्हाव्या आणि आपल्या मला असं वाटतं टी बी टी बी मुक्त अभि अभियान हे त्या अनुषंगाने सुरू करण्यात आलेलं आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये चांगली प्रगती राहिलेली आहे आणि आम्ही आशा करतो सर की पुढच्या वेळेस हा जो आपला आकडा आहे तो तेवीस हा जो आहे तो अजूनही पुढे जाऊन आपण पूर्ण तालुका हा टी बी मुक्त करू शकू. तसा आपली जी खालची यंत्रणा आहे किंवा इव्हन आपली सगळीच यंत्रणा आहे ती अतिशय चांगली असल्यामुळे आपण हे नक्कीच करू शकणार अशी मी आशा व्यक्त करते. फक्त सगळ्या क्षेत्रीय अधिकारी कर्मचाऱ्यांना पण माझी ही सूचना असणार आहे, जसं आता बी डी ओ साहेबांनी सूचना दिल्याप्रमाणे की आपण आपल्या भागामध्ये फिरत असताना आपल्याला जर कुठे आढळलं की अशा प्रकारचे पेशंट आहेत, जसं टी टी बीचं जे काही सिम्पटम असतात ते बऱ्यापैकी आपल्यालाही माहिती आहेच, तर असं जर कुठे आढळलं तर त्वरित आपली जी वैद्यकीय यंत्रणा आहे त्यांना निदर्शनास आणून द्या. मला असं वाटतं काही सरपंच बांधव आणि लोकप्रतिनिधी पण इथे बसलेले आहेत, तर त्यांनी पण यामध्ये सक्रिय सहभाग घेतला तर नक्कीच पुढच्या वेळेस आपण टी बी मुक्त आपला तालुका आहे जो टी बी मुक्त करू शकू अशी मी आशा व्यक्त करते. मला इथं बोलवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
कार्यक्रमाला न्याय देण्यासाठी झटणारी टीम. तर आजच्या या कार्यक्रमाची प्रस्तावना बऱ्यापैकी मॅडमने त्यात कव्हर केलेली आहे. मी चार पाच मुद्दे या ठिकाणी सांगू इच्छितो की हा जो कार्यक्रम होता हा राज्यस्तर राष्ट्रीय स्तरावरती राबवण्यासाठी या संदर्भाचं सर्व प्लॅनिंग केलं गेलं आणि ग्रामपंचायतीचं अगदी खालच्या स्तरावर जाऊन ग्रामपंचायतीचं इन्व्हॉल्वमेंट, पब्लिकचं इन्व्हॉल्वमेंट जोपर्यंत कुठल्याही कार्यक्रमामध्ये होत नाही तोपर्यंत कार्यक्रम यशस्वी होत नाही अशा पद्धतीचं नियोजन केलं गेलं. आणि मला सांगायला आनंद होतो की त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये मागच्या वर्षी अकरा ग्रामपंचायती टी बी मुक्त झाल्या होत्या, तर त्याचं प्रमाण वाढून तेवीस ग्रामपंचायती या ठिकाणी आपण टी बी मुक्त करू शकलो. त्याचं सर्वांचं श्रेय सर्वांचं खऱ्या अर्थानं श्रेय ग्राम ग्राम पातळीवर काम करणारे सरपंच महोदय असतील, ग्रामसेवक असतील, एन एम असतील, एम पी डब्ल्यू असतील, अन्य सहकारी संस्था असतील, अशा सर्वांनी मिळून हा कार्यक्रम यशस्वीतेच्या दिशेनं नेला. यामुळे मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि प्रस्तावनेच्या माध्यमातून चार पाच गोष्टी या ठिकाणी पुन्हा सांगू इच्छितो की दीर्घकालीन खोकला पंधरा दिवसाच्या वर जो खोकला असेल तर तो टी बी असू शकतो, अशा पद्धतीच्या काही गाईडलाईन्स आहे. मग आपल्या समाजामध्ये वावरत असताना आपल्याला काही घटक असे की जे सुरक्षित असतात किंवा इन्फेक्शियस डिसीज आहे, वाऱ्याच्या माध्यमातून आपण खोकललं तो साधारणतः दीड फुटापर्यंत त्याचा व्हायरस जातो आणि समोरच्याला ते इन्फेक्शन जाऊ शकतं. आणि याच्या माध्यमातून वजन कमी होणं, अंगात ताप येणं, सातत्यानं खोकला असणं या लक्षणांचं जर रुग्ण सापडत असेल तर त्याला आपण सस्पेक्टेड सस्पेक्टेड टी बी म्हणून लेबलिंग करतो आणि त्याचं स्पुटम तपासणी केल्यानंतर त्याच्यामध्ये जर काही जंतू संसर्ग आढळला तर आपण त्याला टी बीच्या ट्रीटमेंटसाठी पुढे घेत असतो. तर या ग्रामपंचायती ज्या काही निवडण्यात आल्या याचा एक क्रायटेरिया लावला गेला राज्यस्तरावरती आणि राष्ट्रीय स्तरावरती, आणि तो क्रायटेरिया ज्या ग्रामपंचायतींनी फुलफिल केला म्हणजे अगदी त्याच्यामध्ये जो टी बीचा रुग्ण असेल तर त्याला प्रोटीन डाएट देण्यासाठीचा जो काही प्रोटोकॉल असेल तर तोही शंभर टक्के फॉलो करणाऱ्या ग्रामपंचायती आणि काही टेक्निकल बाबी आहेत स्क्रीनिंगच्या त्या परिपूर्ण करणाऱ्या अशा तेवीस ग्रामपंचायती आणि त्याच्यामध्ये एक ग्रामपंचायती जी आहे ती आपल्याला सिल्वर मेडलसाठी त्या ठिकाणी नॉमिनेट केली गेलेली आहे. त्यामुळे मला वाटतं त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये माझे सहकारी मित्र असतील सर्वच आरोग्य विभागाच्या व्यतिरिक्त सर्व आणि तालुका स्तरावर माननीय गट विकास अधिकारी, माननीय तहसीलदार मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आपण टी बी निर्मूलनाच्या दिशेनं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पुढे जात आहोत. ही त्र्यंबकेश्वर तालुक्यासाठी नक्कीच त्या ठिकाणी अभिमानास्पद बाब आहे. पण हे सातत्य टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला अजून अशाच पद्धतीने चांगल्या पद्धतीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि आपण सर्व एकत्रितरित्या मागच्या वर्षी अकरा ग्रामपंचायती टी बी मुक्त करू शकलो, यावेळेस तेवीस ग्रामपंचायती टी बी मुक्त करू शकलो. तर येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं पर्यायाने वीस ते तीसचा आकडा अवलंबून आपण आपल्या जवळ जिल्हा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जेवढ्या काही ग्रामपंचायती असतील त्या संपूर्ण टी बी मुक्त करू अशी शपथ या ठिकाणी आज आपण सर्वांनी मिळून.
करणं गरजेचं आहे. आणि त्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये अशा सहयोगाच्या माध्यमातून ग्रामपंचायत स्तरावरती अगदी सरपंच असतील किंवा ग्रामपंचायतीच्या आमच्या आशा कार्यकर्ते असतील, एन एम असतील, ग्रामसेवक असतील, त्यांचा अत्यंत महत्त्वाचा रोल या ठिकाणी आहे. आणि या माध्यमातून एक शासनाच्या वतीनं त्यांचं कुठेतरी कौतुक करावं म्हणून माननीय गांधीजी आपले राष्ट्रपिता आहेत, त्यांची मूर्ती त्या ठिकाणी ग्रामपंचायतीला देऊन त्यांचा सत्कार यथोचित करावा असं आम्ही तालुका स्तरावर नियोजन केलं. आमची टीम, आमचे खैरनार नाना असतील, गोसाई नाना असतील, मॅडम असतील, यांनी या कार्यक्रमाचं नियोजन करण्याचं करण्यासाठी अत्यंत दोन दिवसापासून मेहनत घेतली, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. मी प्रस्तावनेच्या माध्यमातून हे मुद्दे मांडले. मला वाटतं सगळ्यांनी पुन्हा आपण या ठिकाणी एकदा शपथ घेऊया, येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण ग्रामपंचायती आपल्याला टीबी मुक्त करायचं आणि त्र्यंबकेश्वर तालुक्याचं नाव लौकिक आपण त्या ठिकाणी जिल्हा स्तरावरती ठेवूया. मी जास्त वेळ न घेता पुन्हा सूत्रसंचालन करणाऱ्या मॅडमला विनंती करतो की पुढील मुद्दे.
उपस्थित सर्वांचे तालुका आरोग्य कार्यालय त्र्यंबकेश्वर यांच्यातर्फे सहर्ष स्वागत करतो. आजही समाजामध्ये अशी समस्या आहे की आम्हाला आरोग्याची काही समस्या आहे हे स्वीकारायलाच लोक तयार नाही आहे. त्याच्यामुळं साध्या वाटणाऱ्या समस्या नंतर मोठ्या आजारामध्ये रूपांतरित होतात आणि गोळीवर बरा होणारा आजार डायरेक्ट I C यूपर्यंत माणसाला घेऊन जातो. ज्यावेळी आमचे आरोग्य कर्मचारी असतील किंवा आशा असतील फील्डवर काम करतात, त्यावेळेस साधा बी एस किंवा साधा स्पुटम द्यायला लोक नाही म्हणतात आणि प्राथमिक स्वरूपातला आजार हा डायरेक्ट तिसऱ्या आणि चौथ्या स्टेजमध्ये गेल्यानंतर आरोग्याकडे येतात. भगवान महामृत्युंजयाच्या पावनभूमीमध्ये उपस्थित आजच्या या गौरव सोहळ्यासाठी तहसीलदार मॅडम, संचेती मॅडम, त्याच्यानंतर पंचायत समिती त्र्यंबकेश्वरचे गट विकास अधिकारी लेंडी सर, आमचे कुटुंब प्रमुख तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पाटील सर, त्याचप्रमाणे प्रत्येक गावचे प्रथम नागरिक या ठिकाणी उपस्थित, प्रत्येक गावचे सरपंच, ग्रामसेवक बंधू भगिनी, सी एच ओ बंधू भगिनी, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, आशा कर्मचारी, माझे पत्रकार बंधू, त्याच्यानंतर तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयाचे तायडे नाना असतील, अमोल दीक्षित भाऊ असतील, या सर्वांचं जिल्हा क्षयरोग कार्यक्रमाचे जे काही प्रतिनिधी यांनी हा कार्यक्रम आयोजित केला या सर्वांतर्फे आभार मानतो. आणि जाता जाता इतकं सांगतो की आभाराचा भार कशाला, आता फुलांचे हार कशाला.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.